तालुक्यातील धोंडवीरनगर येथील शेतकरी दशरथ भागुजी सोनवणे यांच्या शेतातील 25 गुंठे ऊस शेतात असलेल्या विद्युत पोलवरील तारेच्या घर्षणातून पडलेल्या ठिणग्याने जळाला. यामुळे त्यांचे 70 ते 80 हजार रुपयांचे उत्पन्न बेचिराख झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. बुधवार दिनांक 5 मे रोजीच्या दिवशी सकाळी साधारणपणे 10 वाजेच्या दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांना विद्युत पोलवर स्फोट झाल्याचा आवाज आला. त्यानंतर काही वेळातच शेतातून आगीच्या ज्वाळा व धूर निदर्शनास येताना दिसले. शेतकरी तिथपर्यंत पोहोचतो तोवर 28 गुंठे ऊस आगीच्या भस्मस्थानी पडल्याची माहिती समजताच महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. संबंधित शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्यात येण्याची मागणी होत आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
हां, काय नाव आहे?
दशरथ बाबू सोनवणे, मुक्काम पोस्ट धोंडवीरनगर, गट नंबर 837, क्षेत्र 74 गुंठे, त्यातला 25 गुंठे ऊस या लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळं काल 5/5/2021ला सकाळी 10:15 वाजता ठिणगी पडून आग लागून पूर्णपणे पेटून गेला.
MSCBचे लोक आले होते?
हा, MSCBचे लोक येऊन गेले. ते म्हणा तलाठी बोलून तुम्ही पंचनामा करून घ्या, वर कारवाई करून टाकू आपण.
तलाठी आज येणार आहे का?
हा, आज येणार तलाठी 11-12 वाजता.
हां.
तर साधारण 90,000चं नुकसान झालेलं आहे.